लाडकी बहीण योजना ही प्रचंड यशस्वी झाल्याने विरोधकांनी अपप्रचार चालू केला आहे, असा आरोप राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केला आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवण्यात येत असून या योजनेच्या निकषात आम्ही कोणताही बदल केलेला नाही, असे आदिती ठाकरे यांनी म्हटले आहे. ज्या गरजू महिला आहेत त्यांना पूर्वीप्रमाणेच लाभ मिळणार आहेत. योजनेतून गरजू महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला मिळत असतात. राज्यात विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली होती. या योजनेच्यामुळे राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार सत्तेवर आल्याचे म्हटले होते. लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट महिन्यात सत्तर ते पंच्याहत्तर हजार अपात्र ठरले होते, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांसंदर्भात काही तक्रारी आल्याने हे अर्ज बाद केल्याचे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. लाभार्थ्यांची संख्या कमी होणे हे अचानक घडलेले नाही, तक्रारी आल्याने हे झाल्याचे सिद्ध झाले आहे, आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. या योजनेचा शासन निर्णय जो आम्ही निर्गमित केला आहे, त्या निर्णयात कोणताही बदल केलेला नाही.